The Daily Update News.
मुख्यमंत्री सहायता निधी धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष मुंबई अंतर्गत श्री गणेश आरोग्याचा अभियान समुदाय आरोग्य शिबिर प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव अंतर्गत राबवण्यात आले. त्या शिबिरामध्ये एकूण सत्तेचाळीस लोकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. हे शिबिर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुभाष ढोले साहेब यांच्या आदेशानं तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर जया चव्हाण मॅडम यांच्या मार्गदर्शनात डॉक्टर प्रतीक खोडवे, डॉक्टर ज्योती पवार वैद्यकीय अधिकारी यांच्या सूचनेनुसार प्रदीप जुमनाके, केवल पाटील आरोग्य सहाय्यक, तेजस्विनी गोंडाने आरोग्य सहाय्यिका यांच्या नियंत्रणात राबवण्यात आले. त्यावेळी डॉक्टर ज्योती पवार वैद्यकीय अधिकारी यांनी रुग्ण तपासणी, अमोल गायनर आरोग्य सेवक, ऋषिकेश बलिंगे, गौरव चौधरी औषध निर्माण अधिकारी आणि आशा स्वयंसेविका यांनी प्रत्यक्ष सहकार्य केलं. त्याकरिता शिवप्रतिष्ठान बालगणेश उत्सव मंडळ शिरसगाव येथील वैभव रामभाऊ गावंडे, प्रसाद गजानन फरकाडे, सुयोग मनोहर सगणे, अतुल प्रल्हाद चौके तसेच सदस्य तेजस रवींद्र सावंकार, ईश्वर दत्ताराम भडके, महेश सुभाष सावरकर, सौरभ प्रमोद वाघाये, ओम लक्ष्मण फरकाडे, मंथन सुखदेव कोल्हे, भूषण यादव मानेकर, गोपाल दादाराव पापळकर, कमलेश प्रदीप लोखंडे, विशाल गजानन यशवंते, निशांत हेमंत पन्नासे, ओम प्रशांत वैले, प्रभुराज रामेश्वर पन्नासे, वीर दीपक माहुरे, आदर्श भीमराव राजूरकर यांनी शिबिराकरिता मदत केली.
केंद्र शिरसगाव अंतर्गत श्री गणेशा आरोग्याचा अभियान समुदाय आरोग्य शिबिर शिवप्रतिष्ठान बाल गणेश उत्सव मंडळ शिरसगाव येथे राबविण्यात आले. त्यामध्ये एकूण सत्तेचाळीस लोकांची तपासणी करण्यात आली. त्यावेळी आरोग्य विभागांतर्गत डॉक्टर ज्योती पवार, श्री अमोल गायनर, आशा स्वयंसेविका यांनी मदत केली. तसेच शिवप्रतिष्ठान बाल गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष, संस्थापक व सदस्य यांनीसुद्धा मदत केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.